नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात येणाऱ्या संकटांना सामोरे जाताना अनेकदा आपण विचार करतो की देवाशी असलेलं आपलं नातं खरंच फळ देणारं आहे का? याच विचारात घडलेल्या अनेकांनी जीवनातला खरा अर्थ शोधण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले आहेत. आजच्या भागात आपण भेटणार आहोत नागपूरच्या सुरेखा राबेश्वर लोहकरे यांना, ज्यांनी महाराष्ट्रातील पारंपरिक भक्तीपासून एका सखोल आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात केली. कसे त्यांचे कुटुंब कर्जाच्या डोंगराखाली दबलेले होते, कसे शारीरिक आजार आणि आर्थिक समस्यांनी त्यांचे जीवन त्रस्त झाले होते आणि कसे एका पुस्तकाने आणि सत्संगाने त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या अनमोल सद्भक्तीचा मार्ग दाखवला. त्यांचं हे कथन ऐकून तुम्हालाही वाटेल की खरंच जीवनातला खरा बदल कसा साधला जाऊ शकतो. सुरेखाताईंच्या कुटुंबाने गुरुदीक्षेद्वारे फक्त एक भक्तीचा मार्ग निवडला नाही, तर संत रामपालजी महाराज यांच्या दयेने त्यांच्या आयुष्यातील अनेक समस्या सोडवल्या. कर्जमुक्तीपासून ते एका सुखी जीवनापर्यंतचा हा प्रवास कसा घडला? श्रोते हो, चला ऐकूया सुरेखा लोकरे यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनाचा हा प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
सुरेखा रामेश्वरजी लोहकरे,
आपण कुठून आलात?
Nagpur, Maharashtra.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
तीस एप्रिल दोन हजार अठरा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी नंदापूर आश्रम कोच्ची इथनं कबीर परमेश्वराची नामदीक्षा घेतलेली होती आणि माझ्या परिवाराने सुद्धा तिथनंच नामदीक्षा घेतलेली होती. भक्ती ती करत होतो. तिथे चौका आरतीचा कार्यक्रम व्हायचा प्रत्येक चौदस पौर्णिमेला, प्रत्येक महिन्याच्या चौदस पौर्णिमेला तो कार्यक्रम व्हायचा. आणि इकडे जसं दिवाळी आहे, दसरा आहे आणि नागपंचमीची पूजा आहे, ह्या पूजा वगैरे सर्व करू करत द्यायच्या ते लोक, अशी काही मनाई नव्हती त्यामध्ये. आणि माझी सासू वगैरे नागपंचमीची पूजा ओल्या कपड्यांनी अर्धा अर्धा तास करायच्या. आणि मी लक्ष्मीपूजनाचा वे हे लक्ष्मीपूजन पण करायचं, होळीचा सण पण साजरा करायचा आणि दुर्गादेवीचे नवरात्राचे उपवास दोन्ही टायमाचे करायचे. अशा प्रकारे ही ती भक्ती आमची चालू होती.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिसाधना आहे, जसे की देवीदेवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे, सणवार साजरे करणे, या भक्तिसाधना आपण करत होतात. त्याचप्रमाणे आपण कबीरपंथ यांच्याशीसुद्धा निगडीत होतात आणि तीसुद्धा आपण भक्तिसाधना करत होतात. तर मग संत रामपालजी महाराज हे सुद्धा एक कबीरपंथाचं ज्ञान देतात, तर त्यांच्याकडे आपण का आलात आणि त्यांच्याकडनं आपण गुरुदीक्षा का घेतली?
ही भक्ती साधना करत असताना माझी तब्येत खूप खराब राहायची. एक दिवससुद्धा माझा चांगला राहायचा नाही. दिवस निघाला की असं वाटे की उद्याचा दिवस कसा निघेल. आणि मा आमच्या घरी कर्जाचं एवढं हे झालं होतं की प परेशान होऊन गेलो होतो आणि कर्जाचं एवढं हे झालं होतं की आमच्याकडे कधी ना कधी कोणी ना कोणी बिमार राहायचा, त्यासाठी आम्हाला कर्जच काढून आणावं लागे. आणि माझे मिस्टर रेल्वेमध्ये असूनसुद्धा ही पैशाची चणचण भासायची. आमचा दोन तीन हजार रुपये पेमेंट आमच्या त्या दवाखान्यामध्ये जायचा आणि घरी खायलासुद्धा कधी कधी असं वाटायचं की आम्ही काळा चहासुद्धा घ्यायचा, दूध आणायलासुद्धा पैसे नसायचे. अशी परिस्थिती असूनसुद्धा आम्ही ते भक्तिसाधना करत होतो. ती भक्तिसाधना करत असताना मग आम आम्हाला आमचे जे गुरुभाऊ होते ते म्हणाले की आपला सत्संग असते तिथे चलून बघा बा. तर आमचे भगतजी गेले त्यांच्याबरोबर, पण त्यांनी तेव्हा नामदीक्षा घे दे नामदीक्षा घेतली नाही. म्हणे आपण नंतर बघू बा. मग ते भगतजी म्हणाले की तुम्ही सत्संग बघत राहा. मग दोन चार आठ दिवस त्यांनी विचार केला. मग मला म्हणाले की चल बरं आपण सुद्धा नामदीक्षा घेऊन घेऊ. आणि माझी मुलगी, माझे मिस्टर आणि मी तिघेजण जाऊन आम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा नागपूर नामदान सेंटरवरनं घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांच्या जे अनुयायी आहे त्यांनी आपल्याला आग्रह केला आणि संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐकवला. त्याचप्रमाणे तो सत्संग ऐकून आपले जे पतिदेव आहे ते प्रेरित झाले आणि त्यांनी नागपूर येथे संत रामपालजी महाराजांचं जे काही नामदान स्थळ आहे तेथे जाऊन संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतला. तर त्यानंतर आपला जो परमात्माचा जो खोज होता, ज्या परमात्म्याची प्राप्ती करण्यासाठी आपण भक्तिसाधना करत होतात, तर ती पूर्ण झाली का? त्याचप्रमाणे आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेनंतर आपल्या जीवनामध्ये शारीरिक, मानसिक, आर्थिक या स्वरूपात काहीतरी आपल्या जीवनामध्ये काही बदल किंवा काही चेंजेस आढळलेत का?
नामदीक्षा घेतल्यामुळे आम्हाला खूप फायदे झाले. मी सुरुवातीला एक मोठा फायदा सांगते. आम्हाला गुरुजीच्या दर्शनासाठी हिसारला जायचं होतं, तर माझ्या मुलाची सायकल खराब झाली होती. त्यांनी ते दुरुस्त करण्यासाठी बसले. तर आमच्या घरी भगत लोक आले होते. आम्हाला दीडची ट्रेन होती आणि अकरा वाजता यांना हार्ट अटॅक आला आणि डॉक्टरकडे, आमच्या फॅमिली डॉक्टरकडे नेलं त्यांना. ते म्हणाले यांना दुसऱ्या डॉक्टरकडे हलवा. तर त्यांनी लगेच दुसऱ्या डॉक्टरकडे हलवलं आणि यांनी प्रथम नामाचाच जाप चालू केला. तर यांची रिपोर्ट नॉर्मल आली. तर मग ते वापस पुन्हा आमच्या फॅमिली डॉक्टरकडे गेले. तर फॅमिली डॉक्टर म्हणाले तू कोणत्या देवाची भक्ती करते, तुझी रिपोर्ट नॉर्मल आली आहे. तर त्यावर भगतजी म्हणाले का मी आता जाऊ शकते का, मला जायचं आहे. तर ते म्हणाले जा बा. तेव्हा त्यानंतर त्यांनी एक गोळीसुद्धा नाही घेतली. संत रामपालजी महाराजांच्या दयेनं त्यांचा हार्ट अटॅकचा हे टळला भगत. दुसरा लाभ, माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट आता गणेश गणेशपेठच्या ब बसस्टॉपवर झाला. त्याच्या बाईकला खरोचसुद्धा नाही आली, त्याला पण नाही आली. समोरच्या व्यक्तीच्या हाताला तेरा टा टाके लागले.
आणि तो सुखरूप घरी आला. आणि आमच्या एल आय सीचे पैसेचा आम्ही व्याजचं पैसे घ्यावं लागत होते, ती गहाणसुद्धा ठेवून आम्ही एल आय सी मोडली होती. आणि असं वाटत होतं की त्याच्यातून दहा पंधरा हजार रुपयेसुद्धा नाही मिळणार. आणि प संत रामपालजी महाराजांची अशी कृपा झाली की तेव्हा एल आय सी मोडली तर तिथे सत्तावन्न हजार रुपये मिळाले. ही परमेश्वराची दया झाली. माझी तब्येत नेहमी बिघडत राहायची. तीन चार हजार रुपये त्या तब्येतीमध्येच जायचे. कधी मुलगा बिमार तर कधी मी बिमार तर कधी पती बिमार, असे करता करता व्याजाचा डोंगर खूप चढून गेला. आणि आम्ही नामदीक्षा घेतली तर एका महिन्याच्या याच्यानंतरच आम्हाला हळूहळू लाभ देणे सुरू झाले. आणि घर घरसुद्धा छोटंसं होतं. आता संत रामपालजी महाराजच्या दयेने ते आता मी एक मजली घर बांधलेलं आहे. आणि आता फोर व्हीलर गाडी पण घेतली, मुलासाठी पण अडीच लाखाची गाडी बुक केलेली आहे. एवढे लाभ झाले बघा.
जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर आपल्या ह्या अनुभवातून, आपल्या या लाभातून आपण जे इतर जे भक्त समुदाय आज परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत, त्याचप्रमाणे आपल्या दुःखापासून त्यांना निवारण हवं आहे, या सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी तर संदेश नाही देऊ शकत, संत रामपालजी महाराजच संदेश देऊ शकतात. संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानगंगा, गीता तेरा ज्ञान अमृत आणि जीने की राह अशा पुस्तकं छापलेल्या आहे आणि विविध चॅनलवर सत्संग येतात, ते तुम्ही बघू शकता आणि आपल्या जीवनाचं कल्याण करू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आज विविध चॅनलवर सत्संग करतात, त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांनी जगण्याचा मार्ग, ज्ञानगंगा, गीता तेरा ज्ञान अमृत या प्रकारचे बरेचसे असे धार्मिक ग्रंथ हे आज त्यांनी प्रकाशित केलेले आहेत. जर साधकाने ते ग्रंथ वाचले, त्याचप्रमाणे त्यांचा सत्संग ऐकला आणि त्यांना वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
विविध चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालतात. त्यामध्ये जवळच्या नामदान सेंटरचे नंबर फ्लॅश होतात, त्यावर नंबरवर फोन लावून आपण जवळच्या नामदान सेंटरचा पत्ता घेऊ शकता आणि गुरुदीक्षा घेऊ शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज पूर्ण भारतामध्ये आज बरेचसे प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची उभारणी केली गेलेली आहे आणि तेथे जाऊन साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. मला हे विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, त्या नामदीक्षा घेण्यासाठी काहीच एक पैसा बी मोजावा लागत नाही. शेवटी आपल्याला भक्ती करण्यासाठी पर संत रामपालजी महाराजांचा फोटो, अमृत जल, प्रसाद हे निःशुल्क मिळते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.